जुन्नर तालुक्यातील नारायणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत भ्रष्टाचार होत असल्याच्या तक्रारी समोर आल्या असताना शेतकऱ्यांच्या हिताच्या नावाखाली सुरू असलेल्या अनियमित कारभाराबाबत थेट आमदार शरददादा सोनवणे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन देत चौकशीची मागणी केली. निवेदनात समितीच्या जमिनींचा गैरवापर, उत्पन्नाचा हिशोब न ठेवणे तसेच शेतकऱ्यांना मिळणारे योग्य हक्क नाकारणे अशा अनेक गंभीर गैरव्यवहारांचा उल्लेख करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर आमदार शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता नारायणगाव बस स्टँड येथून बाजार समितीकडे भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चादरम्यान आता शेतकरी थांबणार नाही, भ्रष्टाचार थांबवल्याशिवाय राहणार नाही अशा घोषणा देण्यात आल्या. जुन्नर तालुक्यातील यावेळी सर्व शेतकरी बांधव भगिनींनी या मोर्चामध्ये सहभागी घेतला होता. शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू असलेल्या या लढ्याला तालुक्यातील जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाला.
शेतकरी एकजुटीचा छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्यांना विनंती, महिलांच्या पाठीमागे तीन तीनच्या लाईन मध्ये सगळ्यांनी यायचे, विनंती राहील. चला सगळ्यांनी ह्या मोर्चामध्ये सामील व्हायचंय. आमदार शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने बाजार समितीच्या भ्रष्ट कारभाराविरुद्ध हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा खऱ्या अर्थाने या ठिकाणी निघतोय. बोला शेतकरी एकजुटीचा.